नमस्कार. दररोज आपण तेच तेच चपाती किंवा भाकरी वगैरे बनवतो, पण अगदी 5 मिनिटात सहज होईल असा जाळीदार गव्हाच्या पिठाची घावणे कशा प्रकारे केले जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून व्यवस्थित घ्यायचं आहे. याच्यामध्येच मी 2 चमचे रवा घातलेला आहे. रव्यामुळे काय होतं की त्याला थोडासा कुरकुरीतपणा येतो, कारण की गव्हाचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे ते चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे याच्यामध्ये मी 2 चमचे रवा घातलेला आहे. आता याच्यामध्येच मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. याच्यामध्येच थोडासा टोमॅटो घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लाल तिखट वगैरे वापरू शकताय. मी इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. इथे कोथिंबीर घालून याला एक व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये जसं पाणी लागेल तसं आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मी इथे 1 ते 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. याची आपल्याला पेस्ट थोडीशी पातळ करून घ्यायची आहे, जास्त जाड पण करून घ्यायची नाही आहे, कारण की जाड केल्यामुळे काय होतं की जी घावणे असतात ती थोडीशी जाडसर होतात आणि कच्ची लागतात खायला पण. त्यामुळे थोडंसं आपल्याला याला पातळ बनवून घ्यायचं आहे. पातळ बनवल्यामुळे काय होतं की याला जाळी एक चांगल्या प्रकारे जाळी तयार होते. त्यामुळे अशा प्रकारे पिठाचं प्रमाण आहे ते असं ठेवावं, थोडंसं पातळ ठेवायचं, जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. मी ते जास्तीत जास्त 2-2.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पिठाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इतकं आपल्याला जास्ती घट्ट पण बनवून द्यायचं नाही. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जास्ती बनवायचं असेल तर तुम्ही याचा त्या प्रमाणात जास्ती पीठ घेऊन बनवू शकता. हे या 1 वाटी गव्हाच्या पिठापासून 7 ते 8 घावणे नक्की तयार होतात. हे बघा, आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता इथे मी तवा तापवून घेतलेला आहे. तवा व्यवस्थित तापल्यानंतर याला आपल्याला हळूवारपणे इथे सोडून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. आपली जी घावण्याची जी जाळी तयार झालेली आहे ती अगदी व्यवस्थित निघत आहे. अशा प्रकारे बॅटर ठेवला तर त्याला व्यवस्थित जाळी पण निर्माण होते आणि घावणेसुद्धा व्यवस्थित निघतात. हे बघा, आता आपलं घावणं तयार झालेलं आहे. याला आता 2 ते 3 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे, लगेच परतायचं नाही आहे, जेणेकरून खाली जे गव्हाचं पीठ असल्यामुळे ते तव्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याला 2 ते 3 मिनिटं याला व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. भाजल्यानंतर त्याला कडेने थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यामुळे त्याला कडेनं जे आहे त्याचे काट आहेत ते निघून जातील आणि त्यामुळे व्यवस्थित आपल्या जे घावणे आहेत ते व्यवस्थित आपल्याला परतता येतील. तुमच्याकडे बिडाचे वगैरे घावणे, बिडाची वगैरे तवे वगैरे असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा सहज बनवता येतील. हे बघा, आता आपले घावणे व्यवस्थित काट सुटलेले आहेत आपल्या इथे. आता याला आपण हळूवारपणे परतून घेऊया. दोन्ही साईडून आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे व्यवस्थित भाजले जातील. पहिल्यांदा याच्या कडा आपण व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ही घावणे खायलाही खूप छान लागतात. आपण तांदळाचे पण बनवतो, पण गव्हाच्या पिठाचे पण करून बघा नक्की. अशा प्रकारे खूप छान आणि चवीला एकदम मस्त लागतात. हे बघा, आपली घावणे व्यवस्थित भाजलेलं आहे, दोन्ही साईडून व्यवस्थित भाजलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी याला आपण भाजून घ्यायचं आहे, तरच व्यवस्थित निघतात, नाहीतर तव्याला चिकटण्याची शक्यता आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित आणि सहज आपलं घावणे निघालेलं आहे. अशाच प्रकारे मी इथं आणखी घावणे तयार करून घेत आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. एकदम खायला मस्त आणि अगदी झटपट मुलांच्या टिफिनला सुद्धा देता येईल अशा प्रकारे ही रेसिपी बनवता येईल. अगदी 5 मिनिटात सहजपणे बनवता येते. ही घावणे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकताय किंवा भाजीसोबतसुद्धा खाऊ शकताय किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकताय. मुलांना अशा प्रकारे जर चपाती खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बनवून दिलात तरी चालते. ही तुम्ही भाजीसोबत खाऊ शकताय, सॉससोबत खाऊ शकताय किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकताय. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.